नमस्कार मित्रांनो, आता सध्याला आहे ना पालख्यात सगळ्या पालख्या संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, मुक्ताई, सगळ्या सगळ्या पालख्या आता सध्याला आहे ना वाकरीवरती पोचलेल्या आहेत त्या. आणि आत्ताच आरती झाली मित्रांनो, थोडा कालवा होता त्याच्यामुळं कसं झालंय. वा, मस्त मध्ये पालखीचं दर्शन तर तुम्हाला काढावतोच, इथली सिच्युएशन तुम्हाला सांगतो एकदम खटाखट टकाटक मध्ये. आणि आत्ता टायमिंग बरंच लय झालेलं आहे. आणि संत तुकाराम महाराजांची पालखी हिथं आहे ना ह्या साईडला आत्ताच आरती झालेली आहे मित्रांनो. आणि इथली सिच्युएशन तुम्ही बघू शकताय, इथली गर्दी बघू शकताय. कसं झालंय, काय झालं माहिती का? काय काय हा ते माऊली वय फॅन दिसते असं द्या. या हरी, काय म्हणता बघ. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय हरी जय हरी. इकडं वारकरी आत्ताच कीर्तन झालं मस्त मध्ये, बराच टायमिंग झालेला आहे, रात्रीच्या 10-11 वाजलेले आहे त्या. आणि ह्या साईडला आहे ना इकडं अशी गर्दी सगळ्या ही पालखीचं मुक्कामाचं ठिकाण आहे मित्रांनो, पालखीचं मुक्कामाचं ठिकाण आहे. आणि ह्या साईडला आहे ना इथं तुम्ही बघताय सगळे वारकरी आहेत ना आता आरती झाल्यानंतर दर्शन घ्यायला आले ती मस्त मध्ये. जय हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. वा छान. त्यांनी मित्रांनो आता सध्याला आहे ना अंगारा दिलेला आहे, म्हणजे तुकाराम महाराजांची पालखी. बघू, मी ठेवीन माझ्या बॅगेत ठेवीन. ह्या साईडला बघा तुम्ही, गर्दी झाली मस्त मध्ये. इकडं लाईन लागलेली आहे ह्या साईडने, इकडं लाईन लागलेली असं दे. हिरव्या लाईटी लावल्यामुळे थोडं हिरवं दिसतंय, पण थोडं समजून घ्या. तुम्हाला पायाचं दर्शन. झालं का दर्शन? झालं असेल एकंदरीत मला वाटतं. तुम्हाला घरी बसून सगळ्या वारीतलं धावण्याचा प्रयत्न करतोय एकदम मस्त मध्ये. माऊली आहे त्या हिथलीच असलेली काय जण. आता वारकरी जास्त करून काय होतंय माहिती का, ही लाईन किती लांब लागलेली मला बी माहिती नाही, पण इकडून केलंय एकदम मस्त मध्ये. ह्या साईडने इकडून लाईन लागलेली अशी गर्दी होती लोकांची. ह्या साईडला इकडे वारकरी असतात बरंच लय निवांत आराम चाललाय. ओके, जय हरी जय हरी जय हरी. ह्या साईडची बघा इकडे आम्ही तिथनं हे शॉर्टकट दिसते, वरती यायला चान्स नाही, उंच केलेलं आहे, पण हिथल्या वारकऱ्यांना थोडंसं सोडावं लागतंय. मेन मेन जे काय आहे ते का नाही ते असू दे, ठीक आहे. पालखीचं आहे ना आता ह्या साईडला कसं चाललंय धावतो आणि माऊलींच्या पालखीच्या तिथलं बी धावतो तुम्हाला. काय अशी गर्दी झाली, सकाळी बी धावीन. इथं सुद्धा झोपल्यात बाबा माऊली पटांगणात एकदम निवांत. हे असं चाललंय सध्याला तिथं जारी निवांत आराम चाललाय. हे मेन मेन एक नंबर दिंडीची किंवा पालखीच्या कडेने जे असतात ना रक्षक, ती म्हणायचं थोडक्यात आहे ना, ती लोक आहेत ती इथं, ही झोपलेली, ही काय म्हणजे त्यांना इथं झोपायला चान्स आहे एकदम मस्त मध्ये खटाखट टाकाटक. ह्या साईडने इकडून बघा असा माहोल झालेला आहे आणि ही रातभर गर्दी राहणार आहे. उद्याच्याला 4 वाजता पालखी इथनं हलणार आहे मित्रांनो. मी सकाळी नवीन आणि तुम्हाला इथलं वातावरण दावेन सगळं. असं द्या मॅडम, तुम्ही कुठलं गाव काय ते असं द्या मॅडम लास्ट असं नाही. ह्या साईडने हा खरं तेच, खरं तेच Ravi Shinde. ह्या साईडने इकडून असा माहोल आहे आणि हाय बघताय मित्रांनो तुम्ही एकदम मस्त मध्ये. चला असू द्या. हे ह्या साईडने महिला आहेत त्या आणि पलीकडून जेंट्स आहेत, बरोबर आहे. हेकडून महिला आहेत त्या. ऐका म्हणताल दादा तू पाया पडला का, पण मी पाया पडतो, मग पाया पडतो, काय टेन्शन नाही. तिथं ही मस्त मध्ये गर्दी जरा जास्त झाली असं नाही, असं नाही. इथली परिस्थिती तुम्हाला पालखीची धावतो खरं एकदम सपरून पाया पडतो.
ठीक आहे, गर्दी होती. काय झालंय, थोडी इकडून लोक आल्यामुळे जास्त गर्दी झाली. नाहीतर मग काय होतंय माहिती का, ही लोक आहेत ना इकडून बघा तुम्ही, ही झोपले तिथे आता. आता ही इथं झोपणार, सकाळी उठणार मस्त मध्ये. त्यांचं असतं काय काकडा.
कोणतं तुमचं चॅनल?
Ravi Shinde.
Ravi Shinde channel कोणतं पण?
खरं तेच, खरं तेच.
बर, दाखवीत नाही काय नाही.
हा येत आहे, थांबा इथलं धावतो 2 मिनिटं थांबा. आता गर्दी कमी झाली, जास्त महिलाच आहेत बरं का, गडी कमी होते थोडं, महिला नाही. निवद आला, हा पालखी देवाला निवद आला. जेवण, देवाला जेवण सुद्धा असतंय मित्रांनो.
घ्या तुमची पटापटा दर्शन.
झालं,
भया काकडी
हा हा झालं झालं, एकच मिनिट माऊली. झालं, मी बी पडलो पाया नाही, तुम्ही म्हणताल का तू पाया बिया पडतोय का नाही देवाच्या, असलं काय व्हायला नको, असू द्या. चला ह्या गोष्टीवर आहे ना ही व्हिडिओ इथंच थांबवतो. तुम्हाला इथलं उजेडाचं बी धावतो आणि माऊलीच्या पालखीच्या तिथलं बी धावतो एकदम खटाखट टकाटक मध्ये. ओके, भेटूया. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. ओके.